जे पी इलेक्ट्रॉनिक केडगावचे प्रोप्रायटर विनय जयप्रकाश अग्रवाल यांच्या वतीने महाराष्ट्र माझाला दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
मी विनय जयप्रकाश अगरवाल, जे पी इलेक्ट्रॉनिक केडगाव, केडगाव चौफुला रोड, धनलक्ष्मी पतसंस्था बिल्डिंगमध्ये दुकान आहे. हा व्यवसाय साधारण गेले पंचवीस ते सत्तावीस वर्ष झाले चालू आहे. अ, आपल्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे प्रोडक्ट आहेत, जसे एल ई डी टी व्ही आहे, washing machine, fridge, A C, home appliance, kitchen appliance हे सर्व वाजवी दरात आपल्याकडे मिळतात ते. आणि साधारण आपले अ, नाही म्हटले तरी पंचवीस ते तीस गावाचे संपर्क आहे आपल्याकडं. हा व्यवसाय माझ्या वडिलांनी जयप्रकाश जी अग्रवाल यांनी चालू केला होता. तो आम्ही अ, केला आहे. तो आम्ही फॉरवर्ड कॅरी फॉरवर्ड करत आहे. जे पी इलेक्ट्रॉनिक केडगाव आमच्यातर्फे महाराष्ट्र अ, माझा न्यूज यांना वर्धापन दिवा दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.